श्री क्षेत्र भोलेश्वर बर्डे येथे भोलेश्वराच्या स्वरूपांनी घेतले दर्शन दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री निमित्त जम्मू शहरापासून जवळच असलेल्या रोहनवाडी येथील भोलेश्वर बर्डे येथे भोलेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती रात्री बारा वाजल्यापासून दर्शनाला सुरुवात झाली होती महिला लहान मुले तरुण वृद्ध भाविकांनी यावेळी भोलेश्वराच्या दर्शनासाठी मंदिरात लांबच लांब रांगा लागल्या होत्या भोलेश्वराचे दर्शन घेण्यासाठी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस होमगार्ड तसेच स्वयंसेवक जागी जागी तैनात करण्यात आले होते सायंकाळी शिव पार्वती विवाह सोहळा पार पडला या सोहळ्यासाठी पंचक्रोशीतील येथील हजारो भाविक भक्त उपस्थित होते या सोहळ्याची माहिती मठाधिपती शिवप्रसाद महाराज यांनी बोलताना दिली आज महाशिवरात्री निमित्त मोठा असा जनसैलाब इथं लोटलेला आहे काय सांगताल महाराज प्रथमतः सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मी शिवप्रसाद सच्चिदानंद स्वामी महाराज भोलेश्वर बर्डी मठाधिपती आपल्या सर्वांना महाशिवरात्रीनिमित्त आज आणि उद्या भुलेश्वर बर्डी येथे जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आमंत्रण आणि निमंत्रण देतो आपण सर्वांनी आज महाशिवरात्रीचं भुलेश्वराचं दर्शन घेऊन संध्याकाळी लग्न सोहळा पार पडेल देवा आज निमित्त इथं ब बोलेश्वर बर्डी येथे खूप मोठा जनसाहेब सैलाब लोटलेला आहे काय सांगताल गेले हजारो वर्षाची परंपरा असणारा शिवजीची महाशिवरात्र महान असा शिवरात्र या रात्री जागरण आणि व्रत जे करतात आणि भगवंताचे दर्शन घेतात त्यांचे मनोरथ पूर्ण होते मनोकामना ज्या ज्या भक्तांचे झालेले आहेत लाखो भक्तांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत त्यामुळे या ठिकाणी दरवर्षी भुलेश्वर बर्डी येथे लोकांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी हे जी रांग आहेत या लगाची लाखोच्या देश विदेशातून आलेले लोक हे दररोज दर्शन घेत आहेत आज सकाळी पहा रात्री बारा वाजल्यापासून ह्या रांगा चालू आहेत आणि आता रात्री पुन्हा महाशिवरात्रीनिमित्तानं हलकी सोहळा होणार आहे आणि नंतर तिथं प्रसादाचा कार्यक्रम आणि उद्याच्याला ह्या सगळ्या गोष्टीची सांगता देवाचं लग्न रा रा, रात्री लागणार रा आहे आणि अशा प्रकारे उद्याच्याला याची महाप्रसादारूपी सांगता होणार आहे सांगत्या का काल्याचं कीर्तन आहे आणि हे शिवानंद स्वामींनी सच्चिदानंद स्वामींनी ही जी परंपरा चालू ठेवलेली आहे शिवभक्ती प्रदोष आणि महाकिर्णाची व्रत याची हे सगळं हळूहळू भक्ती